अ, उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या डी बी पथकाचे जे आमचे पी एस I Bhise आहेत त्यांना तसेच आम्हाला नाना शिंदे आमचे दमदार जे आहेत त्यांना गुप्त बातमी माहि- मिळाली होती की एक पांढऱ्या रंगाची हुंदाई कार आहे, तिचा क्रमांक आम्हाला भेटला होता. ती अहमदपूरला गांजा जो अंमली पदार्थ आहे ती पुरवण्याचं जात आहे. त्याप्रमाणे लोणीमोड या ठिकाणी आम्ही नाकाबंदी लावली, सोबत पाच सात कर्मचारी, महिला कर्मचारी त्या ठिकाणी लावले आणि नाकाबंदी दरम्यान आम्हाला नमूद वाहन आमच्या पी एस I यांना मिळून आले. त्याप्रमाणे आम्ही जी एन डी पी एस कायद्यामध्ये जे अटी शर्ती आहेत त्याप्रमाणे पूर्ण प्रक्रिया करून त्या ठिकाणी आम्ही जाऊन दोन पंचासमक्ष नायब तहसीलदार जयश्री भोसले मॅडम यांच्या समक्ष त्याची पाहणी केली असता त्या एक पॅकेट होतं, त्या पॅकेटचं उघडून पाहिलं असता त्यामध्ये अंमली पदार्थ गांजा हा त्या ठिकाणी मिळाला. त्याचा उग्रवास होता, काळपट चळपट रंगाचं होतं, त्यामध्ये शेंडा, बिया, फुलं अशा असलेला बारीक तुकडे केलेला गांजा आम्हाला मिळाला. पंचासमक्ष सगळ्यांसमक्ष आम्ही वजन केलं असता त्याचं वजन जवळपास दोन किलो चाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस ग्रॅम असं वजन त्याचं भरलेलं होतं. ते दोन पंचासमक्ष आम्ही लगेच ताब्यामध्ये घेतलेलं आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, त्यांच्या अटकेची प्रक्रिया त्यांच्या चालू आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये एन डी पी एस कायदा कलम जे कलम आहे त्याप्रमाणे त्याच्यामध्ये दाखल करून पुढील तपास जो आहे ते पी एस I Bhise यांच्याकडे देण्यात आला आहे.